तर गाईज, अजून एक प्रॉब्लेम झाला आहे. मी एवढं घाई गडबडीत आलो, पण आता समजत नाही मी कुठे जाऊ, कसं जाऊ. तर गाईज, आता मी हे Tourniquet म्हणून आणलं आहे काहीतरी, आता याच्याने मी कलेक्शन करणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आजचा ब्लॉग खूप चांगला होणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत.
माझं नाव जोशना पवार आहे. मी Zeptoमध्ये काम करते. ते जे दादा आलेले ब्लड कलेक्शन करायला, ते खूप चांगल्या प्रकारे ब्लड कलेक्ट.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मी प्रतीक मधुकर भुवड, एक सामान्य मुलगा, पण त्याचबरोबर तुमच्या विश्वासाचं आणि सेवाभावाचं प्रतीक. आज मी आलोय नालासोपारा येथील Zepto कंपनीमध्ये ब्लड कलेक्शनसाठी. B S C M L T या शिक्षणाबरोबरच मी सध्या इंटर्नशिप करत आहे आणि हा व्लॉग त्या अनुभवाचा एक भाग आहे. हा माझ्या जीवनातील एक खास अनुभव आहे, कारण आज मी एकटाच जाणार आहे. चला तर मग पाहूया आजचा दिवस कसा जातो, कोणते अनुभव येतात आणि त्यातून काय शिकायला मिळतं. जर तुम्हाला हा व्लॉग आवडल्यास तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून एक मराठी कंटेंटला एक नवी ऊर्जा द्या. Hey guys, welcome to my new vlog. तर गाईज, आता मी जात आहे नालासोपारा वेस्ट येथे ब्लड कलेक्शनसाठी. तर आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आज मी जे जे काय घडेल, म्हणजे आज मी जे काही करेन, जिथे जिथे जाईन ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज, आता मी गोलानी नाका या बस स्टॉपवरती आलो आहे. इथून मी डायरेक्ट बस पकडणार आणि एव्हरशाईन सिटी येथे उतरणार आणि इथून परत रिक्षा पकडायचे आणि आपल्याला त्या लोकेशनला पोहोचायचं आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे. तर गाईज, फायनली मी आता म्हणजे बसने येऊन एव्हरशाईन सिटी या बस स्टॉपवर उतरलो आहे. इथून आपल्याला रिक्षा पकडून डायरेक्ट त्या लोकेशनला जायचं आहे. तर चला जाऊया, डायरेक्ट रिक्षा पकडूया आणि त्या लोकेशनला पोहोचूया. तर गाईज, आता मी बसमधून उतरलो आहे, थोडं प्लॅनमध्ये चेंज झाला आपल्या. तर रिक्षानं आता आता मी बसमधून उतरलो आहे. आता डायरेक्ट स्टेशनमधून बस पकडून, ट्रेन पकडून आपण डायरेक्ट नालासोपाराला उतरूया.
बांद्रा ते दादर, दादर ते मुंबई सेंट्रल या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकावर थांबणार नाही.
तर गाईज, आता मी वसई रोड या स्टेशनला आलो आहे. इथून आपण ट्रेन पकडून डायरेक्ट नालासोपारा इथे उतरणार आहोत. नालासोपारा स्टेशनला तिथून आपण ब्लड कलेक्शनसाठी त्या लोकेशनला जाणार आहोत. तर ब्लॉग मित्रांनो शेवटपर्यंत बघा, सपोर्ट करा आणि भावाला मोठं करा.
वसई स्टेशनवरून मला काही मिनिटातच ट्रेन मिळाली.
ट्रेन भेटलेली आहे, आता डायरेक्ट आपण ट्रेनमध्ये उतरून डायरेक्ट नालासोपारा उतरणार आहोत. तर गाईज, फायनली आता मी वसईवरून नालासोपारा स्टेशनला उतरलो आहे. इथून डायरेक्ट आता आपण त्या लोकेशनला जाणार आहोत. ब्लॉग बघूया कसा ब्लॉग होतो. तुम्हाला जे जे काय होईल ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. जर का मला त्या कलेक्शन करता काही शूट घेता आलं तर नक्कीच मी शूट घेईन. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
मी दोन तीन रिक्षावाले काकांना ॲड्रेसबद्दल सांगितलं तर त्यांना हा ॲड्रेस माहीतच नव्हता. तेव्हा मी विचारात पडलो की आता मी काय करू.
S T N T high school, innovation estate, S T N T high school. दादा दादा, innovation estate, S T N T high school, innovation estate, S T N T high school. दादा, S T N T high school.
शेवटी मला एका दादाने रिक्षामध्ये बसवलं आणि त्या ॲड्रेसपर्यंत पोचवलं.
जो स्कूल का नाम बता रहे हो ना, मैं बराबर जान गया.
हाँ हाँ हाँ
पेट्रोल पंप के पास है ना?
हाँ, पेट्रोल पंप के पास.
हाँ, वेरी गुड, नाइस.
त्या दादाने मला पहिल्यांदा चुकीच्या हायस्कूलमध्ये नेलं होतं, चुकीच्या हायस्कूलच्या बाजूला नेलं होतं. नंतर तो स्वतःची चुकी मान्य करायला लागला.
अभी क्या बोलूं बड़े, गलती तो मेरी है. साठ रुपए दे दो.
कितना?
साठ. गलती मेरी है, मैं जो उधर लेके चले गया आपको.
हाँ,
ले, बढ़िया. सही बोला कि नहीं भाई? गलती तो मेरी है, मैंने घुमा के तुम्हारे को.
हम्म, ठीक है, thank you.
तर गाईज फायनली मी आता नालासोपारा वेस्ट इथे आलो आहे. अजून आपल्याला ते लोकेशन भेटलंही नाही, आपण शोधण्याचा प्रयत्न करतो. आपण इथे आता स S T N A high school इथे आलो आहे. आता पुढे त्याचे पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपच्या इथे जवळपास कुठे आहे का ते बघूया. म्हणजे या आपण जवळ तर आलो आहे, पण आपल्याला नेमकं माहीत नाही की नेमकं कुठे आहे ते. तर मॅडमला ते कॉल करत होतो पण त्यांनी उचलला नाही. बघूया, काहीतरी हा नवीन अनुभव मला भेटतोय, त्या अनुभवातून काहीतरी शिकतोय आता मी, बघूया. तर गाईज बघा आता काय झालंय. आता मी रिक्षातून S T N high school इथे उतरलो. तिथे त्या मतलब काका होते, गार्ड होते, त्यांना विचारलं की ते इनोव्हेशन इस्टेटचा एरिया कुठे आहे. त्यांना माहीत नव्हतं, म्हणून मी पेट्रोलच्या इथे गेलो. पेट्रोल पंप ते जवळच आहे. मॅम त्या बोलल्या होतं की पेट्रोलियमच्या इथे जवळ कुठेतरी आहे. मग तिथे गेलो विचारायला आणि मॅमला आधी कॉल होता त्यांनी उचललं नाही. पण तिथे जेव्हा त्यांना कॉल केला ते बोललं की एस टी एन हायस्कूलच्या इथेच आहे. मग परत मला मागे यावं लागलं. आता इथे बघा मिडटाऊन बिल्डिंग त्यांनी कुठेतरी सांगितलं आहे, तर जाऊया आता तिथे. लोकेशनला पोहोचलो आहे आता, जवळ माझ्या दोन मिनटं चालत जाऊन तिथे लोकेशन आहे, तिथे जाऊया. आता ब्लड कलेक्शन करूया आणि नवीन अनुभवातून काहीतरी शिकूया.
मी Zepto कंपनीमध्ये आतमध्ये गेलो आणि ब्लड कलेक्शनसाठी पूर्ण तयारी करत होतो. पण तेव्हा माझ्या लक्षात आलं, मी एक मेन वस्तू विसरलो आहे, ती म्हणजे Tourniquet. ते आणण्यासाठी मी खूप पॅनिक झालो आणि मेडिकल शॉपमध्ये गेलो.
तर गाईज हा खूप म्हणजे वेगळाच अनुभव आहे, कारण की आता मी ब्लड कलेक्शन पूर्ण तयारी करून घेतली पण बॅगेत टॉर्निकेटच नव्हतं. काल एवढी पूर्ण असं युद्धाला पाठवण्यासारखी तयारी केली, पण नेमकं जी वस्तू पाहिजे ते टॉर्निकेटच नेमकं भूल विसरलो मी. तर आता मी तिथून त्या झेप्टोच्या इथून तिथे मेडिकल शोधण्यात आलो. एका मेडिकलला बघितलं तर Tourniquet नव्हता, आता दुसऱ्या मेडिकलला जात आहे. तर गाईज हे बघा, आता मी दोन मेडिकलला फिरलो, दोन तीन मेडिकलला फिरलो, पण मला Tourniquet कुठे मिळाला नाही, मिळालाच नाही. पण आता मी हे घेतलं आहे, आपण जेव्हा जखम होते केव्हा ते बांधण्यासाठी जे करतात त्याच्याने आता मी ब्लड कलेक्शन करणार आहे, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा ना, एवढं मी सगळी मेहनत केली, म्हणजे एवढी तयारी तयारी केली, पण नेमकं टॉर्निकेटच घ्यायला विसरलो. एवढा मी मोठ्या कॉन्फिडन्सने आलो होतो, पण बघा ना एवढं ऐनवेळी म्हटलं सगळं ते रोशनीची दी होती, बेतुल्ला भाई होता, कृष्णादादा होता, तिघं चौघं सगळे बॅ बॅग भर होती, पण जी मेन वस्तू असते Tourniquet, तीच गोष्ट विसरली आज. आता मी याच्याने कलेक्शन करणार आहे.
टॉर्निकेटचा जुगाड केल्यावर मी अजून एका अडचणीत सापडलो.
तर गाईज अजून एक प्रॉब्लेम झाला आहे. मी एवढं घाई गडबडीत आलो, पण आता समजत नाही मी कुठे जाऊ, कसं जाऊ. म्हणजे मी पूर्ण धावत धावत वगैरे आलो आणि आता समजतच नाही मी कुठे जाऊ.
एका दादाला मी ॲड्रेस विचारला, रस्ता विचारला, तर त्याने मला व्यवस्थित सांगितलं होतं, तरी पण मी चुकलो. तर शेवटी त्याने मला झेप्टोपर्यंत सोडलं.
हां, तेच तेच.
इकडनं सरळ जाणार.
हां हां हां
हं? इकडनं सरळ जावा आणि सरळ गेल्यानंतर असं टर्न मारला ना सरळ, असं सरळ टर्न करणार.
हां लेफ्ट मारू का?
हा, लेफ्ट.
लेफ्ट मारू ना?
हा.
मी आज इकडे इकडे फिरतोय बघता, आता पूर्ण समजत नाही.
नाही, सरळ तिकडनं जावा.
हां, ठीक आहे, thank you. पण मी मालाडला माझी लॅब आहे ना, तिथून मी कलेक्शनला इथे आलो आहे नालासोपाराला.
हा, जायचं कुठे नक्की?
मला नाला इथे जायचं आहे झेप्टोला, तिथे मी कलेक्शनसाठी आलो आहे फक्त ब्लड कलेक्शनसाठी.
हा.
म्हणजे ती झेप्टो कंपनी आहे ना, चार जणांचं मला कलेक्शन करायचं आहे.
हा, झेप्टोमधून.
हां, झेप्टोमधून. पण इथे ती वस्तू असते ना मेन Tourniquet म्हणून, ती विसरलो आणायला मी, म्हणजे बॅगमध्ये टाकायची विसरलो.
हा,
त्यामुळे इकडे मेडिकल शोधू शोधू आलो, पण मेडिकलला भेटली नाही. मग शेवटी आता ह्याच्याने कलेक्शन करेल मी. हा इथे, हा हीच मेडिकल बरोबर इथे मी शोधलं बघ अशी. आता इकडे आहे, तुम्ही इकडे येताय का इकडे येताय?
या साईडला.
अच्छा, हा इकडेच आहे.
इकडेच आहे ना ते?
Thank you दादा.
हे काय समोर बिल्डिंग दिसते का?
हां हा हो हो हां हां हा देवाप्रमाणे भेटला तर तुम्ही दादा, देवाप्रमाणे भेटलात मला.
या बिल्डिंग खालीच आहे. हम्म?
मी समजत नव्हतं कसं जायचं म्हणून.
आ- आणि स्टेशनला जायला सरळ रस्ता आणि इकडनं लेफ्ट.
होय होय होय, हा इथेच झेप्टो, इथं आलो होतो मी.
हा, हे झेप्टो समोर.
हा हा इथे उतरा. Thank you दादा. दादा तुमचं नाव कसं?
Welcome. माझं नाव विश्व.
विश्व. Thank you दादा, thank you.
मी असा जुगाड लावून ब्लड कलेक्शन पूर्ण केलं आणि एका ताईचा रिव्ह्यू घेतला. चला आपण तो रिव्ह्यू पाहूया.
ओके
माझं नाव जोशना पवार आहे. मी झेप्टोमध्ये काम करते. ते जे दादा आलेले ब्लड कलेक्शन करायला, ते खूप चांगल्या प्रकारे ब्लड कलेक्शन केले. आम्हाला मस्त वाटलं. तुम्ही.
okay thank you. तर गाईज आता मी इथे झेप्टोमध्ये पूर्णपणे कलेक्शन केलेलं आहे. चार जणांचं कलेक्शन होतं, ते पूर्णपणे कलेक्शन केलेलं आहे. आता मी इथून डायरेक्ट मालाड म्हणजे माझ्या लॅबमध्ये जाणार आहे, तिथे सगळं सॅम्पल ते देणार आहे. तर डायरेक्ट आपण लॅबमध्ये भेटूया.
या कंपनीतील ब्लड कलेक्शन झाल्यानंतर मी दुसऱ्या एका झेप्टो कंपनीमध्ये गेलो.
हॅलो कर, हाय कर. Okay, thank you so much. तर गाईज आजचा व्लॉग म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे चांगला आला आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. आता मी जस्ट झेप्टोमधून कलेक्शन करून आता इथे दुसरं पण एक ॲड्रेस आहे, तिथे बघेन जर का ते जर का जर जमल्यास तिथे पण जाईन, डायरेक्ट मग लॅबमध्ये जाणार मी. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
पहिल्या कंपनीतील ब्लड कलेक्शन झाल्यावर मी दुसऱ्या कंपनीकडे जाण्यासाठी रिक्षा पकडली.
मुझे वहाँ कलेक्शन करने के लिए जाना है, बस ब्लड कलेक्शन निकालना है. हाँ, अभी आज Zepto में गया था मैं, वहाँ चार जन का निकाला. अभी अभी उस साइड भी जाना है.
तो कोई लोकेशन बताएगा तभी जान.
हाँ, उन्होंने मतलब नालासोपारा वेस्ट में कुछ डाला ही नहीं, कौन सा स्टेशन है वगैरह. अभी साईनाथ नगर तो बहुत सारे होंगे ना. तर गाईज, आता मी रिक्षामधून उतरून दुसऱ्या Zepto कंपनी आहे, म्हणजे त्यांचे आता काय ब्रांच असेल काय माहीत नाही, या ठिकाणी आलो आहे. आता बघूया तिथे पण अं, किती कलेक्शन करायचे ते. खूप म्हणजे खूप म्हणजे फिरत फिरत आलो आहे. तर गाईज, आता मी ते दुसरं Zepto आहे तिथे पण पूर्णपणे कलेक्शन केलेलं आहे. आता बघूया डायरेक्ट आता मी लॅबमध्ये जाणार आहे. हे सॅम्पल पण आता सगळं द्यायचं आहे. तर आजचा ब्लॉग खूप म्हणजे खूप म्हणजे टायर्ड झालो आहे, पॅनिक पण झालो आहे. पण पॅनिक होण्याचं एवढं काही कारण, कारण फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे एवढं काही का- कारण नाही. तर बघूया आता डायरेक्ट लॅबमध्ये जाऊन सॅम्पल. आज खूप लेट होणार आहे. आता साडेतीन वाजले. आठच कलेक्शन होते, पण मला इथे यायला वगैरे खूप वेळ झाला, त्यामुळे तर नक्की जरा सपोर्ट करा. वाव यार, ओ भाई साहब, खतरनाक यार.
तर गाईज, आता मी लॅबमध्ये नाही, आता वसईला आता आलो आहे. मॅडमना मी फोन केला होता, त्या बोलल्या की सॅम्पलच्या ते उद्या घेऊन आलास तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणून मी डायरेक्ट आता घरी जात आहे.
तीन बजकर की दादर के
तर आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा. मी तुम्हाला एकदा ब्रीफमध्ये सांगेन मी आजचंच काय काय घडलं माझ्यासोबत. खूप म्हणजे खूपच चांगला एक्सपिरियन्स होता, त्याच्यात मला काहीतरी नवीन शिकणार का भेटलं. तर
तर गाईज, आता मी वसई वसई फाटा ही बस पकडली आहे आणि मी गोलदाणे नाका इथे उतरणार आहे. आता जस्ट मी नालासोपारावरून वसईला उतरलो किंवा आता बस पकडले.
तर गाईज, फायनली आता मी वसई स्टेशनवरून बस पकडून आता बसमधून उतरलो आहे. आता डायरेक्ट मी घरी जात आहे. तर गाईज, फायनली आता मी घरी पोचलो आहे. तर आजच्या ब्लॉगची मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर जाता जाता मी एका शायरीपासून शायरीने या ब्लॉगची एंड करतो. तर असं म्हणतात की मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, लेकिन मुश्किलों से डरकर हम कोशिश भी ना करें ये तो अक्सर गलत बात है, ये अक्सर गलत बात है. तर भेटू एकदा पुन्हा अशा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.